कराडकर जनतेचा उद्रेक, संतप्त नागरिकांकडून डी पी जैन कंपनीच्या मशिनरींची तोडफोड, पोलीस घटनास्थळी दाखल. डी पी जैन कंपनीच्या चुकीच्या कामाच्या पद्धतीमुळे कराडकर नागरिकांना पाणीपुरवठा करणाऱ्या जॅकवेलचे मोठे नुकसान होऊन शहराला कृत्रिम पाणी टंचाईला सामोरे जावे लागले आहे. हा पाणी प्रश्न मिटवण्याचे उच्च पातळीवरून प्रयत्न सुरू झाले आहेत. यातून मार्ग निघत असतानाच मंगळवारी सायंकाळी डी पी जैन कंपनीच्या मोठ्या क्रेनमुळे कराड पालिकेच्या जलशुद्धीकरण केंद्राचा विद्युत प्रवाह करणाऱ्या तारा तुटल्यामुळे विद्युत प्रवाह खंडित झाला होता. त्यामुळे पुन्हा पाणी टंचाईसारख्या समस्येला सामोरे जावे लागल्यामुळे संतप्त कराडकर नागरिकांनी डी पी जैन कंपनीच्या मशिनरींची बुधवारी दुपारी तोडफोड केली. यामध्ये डी पी जैन कंपनीच्या मशिनरीचे मोठे नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.